नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत 7. तर गावाकडची सकाळ म्हणजे लवकर होते, कारण सकाळी आहे ना 5-5:30 वाजायला आले की कोंबड्यांचा आवाज येतो, पाखरांचा किलबिलाट असतो. पाखरं म्हणजे लवकरच उठतात. पाखरांकडून एक शिकलं पाहिजे, लवकर उठे लवकर निजे, त्याच आरोग्य संपदा लाभे. हा ॲक्च्युली आपण लहानपणी शिकलेलं आहे, पण हे आता माणूस मला वाटतं आचरणात कमी आणतात. गावच्या साईडला आणतात ना, असं नाही, गावाला लवकर जेवतात, लवकर झोपतात पण, आणि सकाळी लवकर उठतात पण. पण आता शहरामध्ये आपल्याकडे तेवढे मॅनेज नाही होत. रात्री झोपता झोपताच वाजतात 12 <laughs> आणि सकाळी परत सकाळी मात्र लवकर उठतात, पण रात्री झोपायचं काय शहरामध्ये टायमिंग नाही. असो, तर आज मंडळी काहीतरी खास प्लॅन आहे. बरेच दिवस झाले गावाकडे घावणे वगैरे काही खाल्ले नाही आहेत, तर आईला म्हटलं आज जरा नाश्त्यामध्ये घावणे वगैरे होऊन जाऊ देत, त्या कारणाने मी पण जरा लवकर उठलो आहे. तर काल ॲक्च्युली 2 दिवसापूर्वीच बोललेलो आईला, तर काल आईने पीठ वगैरे दळून आणले, तर पीठ काय दाखवता आलं नाही तुम्हाला, कारण काल मी गेलेलो बाहेर, तर बाहेर म्हणजे जंगलामध्ये गेलो होतो, तेव्हा आईने ते पीठ वगैरे दळून ठेवलं आहे. तर पिठामध्ये जास्त काय नाही, धने आणि बडीशेप वगैरे टाकतात आणि ते दळून घेतात, कारण फक्त एकच असतं, ते तांदूळ आहेत ते काहीतरी भिजवून सुकवायचे असतात. ते काहीतरी तुम्हाला मी दाखवेन घावण्याचं पीठ पण कसं बनवतात. पीठ तर तयार आहे आपल्याकडे, आज घावणे फक्त आपल्याला खायचे आहेत. <laughs> पावसाने पण आज जरा जोर केला आहे, म्हणजे सकाळपासून रिमझिम रिमझिम चालू झालं आहे. दिवसभर असेल अशी काय गॅरंटी नाही आहे, कारण आकाशामध्ये ढग एवढे काय नाही आहेत. हे बघा, मोकळं मोकळं आहे वातावरण एकदम. आणि इकडे काकड्या. <laughs> मुंबईला आता परत जाईन मी आणि परत येईन, तोपर्यंत मला वाटतं काकड्या तयार होतील. एखाद दुसरी तरी आपल्याला गणपतीमध्ये खायला मिळेल असं वाटतंय, बघूया. आणि इकडे हे भोरक्यान, भोरक्यानाच्या ज्या वरती फळ येतं, चिनी बोलतात त्याला, ते कोणी खाल्लंय का जरा कमेंट करून सांगा बरं. करिंदे पण आहे तिकडे, तर भोरक्यान आणि करिंदे. भोरक्यानावरती जे चिनी येतं ना आणि करिंदे, हे भाजून पण खूप छान लागतात, मजा येते खायला. आता कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी चालू होतील, काकडी, दोडका, कारली, त्यानंतर पारोसं, त्याच्यानंतर भोपळा, ह्या सगळ्या आता गोष्टी आहेत ना हळूहळू चालू होतील. आता गणपती बाप्पा आले की भादव्यामध्ये शक्यतो आहेत ना ही भाजी सगळी लागायला सुरुवात होते. आता हे काय बाजारू नाही आहे, बाजारू ज्या भाज्या असतात त्या लवकर लागतात. आपल्या काकड्या झाल्या, कारली, दोडकी विडकी सगळे आहेत ही गावठी आहेत. <laughs> तर गावठी शक्यतो भादव्यातच लागतात, म्हणजे श्रावण महिना संपला, भादवा आला, गणपती बाप्पा आले की हे सगळं लागायला सुरुवात होते. आणि यावर्षी ॲक्च्युली पाऊस पण जोरात होता, त्यामुळे सगळं आहे उशिरा. नाही तर येवल आपल्या एका दुसरी तरी काकडी आहे ना खायला भेटली असती. गावात कुठेच काकडी अजूनपर्यंत लागलेली नाही आहे. बघूया, शेवटी नशिबाचा खेळ आहे, कारण पावसावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. बऱ्याचशा जणांच्या काकड्या आहेत ना मेल्यात पण. आता लकीली आमच्या इथल्या काकड्या म्हणजे आपण लावलेल्या भरपूर, ताई आलेली मध्ये, ते ताई आली तेव्हा आपण काकड्या भरपूर साऱ्या लावल्या होत्या, त्यामुळं काकड्या अजूनपर्यंत तरी आहेत. म्हणजे बऱ्याचशा मेल्या, पण आपण लावल्याच होत्या एवढ्या, त्यामुळं त्यातल्या थोड्या मिळाल्या तरी थोड्या आहेत त्या पण आहेत भरपूर. तर चला मंडळी, आई आता घावणे बनवते. तर त्याची तयारी अशी काही मोठी काही खास नसते. ते जे पीठ असतं त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकलं की पातळ असं जरा पीठ बनवायचं आणि जी कावील असते, तव्यासारखी कावील असते, त्या कावीलवरती घावणे बनवले जातात. तर चला घावणे बनवून घेऊया. तर आईने ॲक्च्युली कालच आहे ना पीठ दळून आणलं आहे. तर काय काय आहे याच्यात मग?
काय नाही बा, ह्याच्यात टाकी धना ना बडीशाप.
अच्छा, धने आणि बडीशॉप.
हम्म.
अच्छा, तर पीठ दळून झालेलं आहे. तर आज आपल्याला सकाळी नाश्त्यामध्ये घावणे खायचे आहेत. काय करायचं आता? थोडं मीठ टाकायचं. एवढं पीठ भरपूर आहे आपल्याला, आता फक्त एक साधारण नाश्त्यासाठीच बनवायचे आहेत. तिकडे आईने कावीळ ठेवले ऑलरेडी गरम व्हायला. घावणे कसे एकदा कावीळ चांगली असते ना की पटापट उरपटतात, नाहीतर मग चिकटून राहतात. झालं?
हम्म.
अच्छा,
दिलं होतं.
पीठ बघा झालेलं आहे तयार. इकडे बघताय कावीळ गरम होते, तिकडे आहे ते केळीचं सोप.
तेल आहे त्याच्यात.
त्याच्या हां तेल लावलं जातं केळीच्या सोपाने.
काय तेल पण आहे.
हे बघा, या साईडला इकडे आहे आपले बटाट्याचे काप. चूल मस्त पेटलेली आहे आणि आईने इकडे एक कप घेतला आहे. पाठून बॅकग्राऊंडमध्ये कोंबड्यांचा पण आवाज आहे.
तशी चांगली.
कावीळ तापली पाहिजे, नाहीतर मग घावणे चांगले होत नाहीत. केळीचं सोप नसेल तर कशाने लावायचं आहे?
नारळाचं सोडान चांगलं धुवून
अच्छा,
मुंबईला घेतात ना रे.
नारळाची पिशवी असते नाही काय, त्याचं सगळं आतलं काढून.
हां, ते पण वापरता येतं. कावे आता बऱ्यापैकी तापले. इस्तो पण मस्त पेटले आणि आता घावना पण टाकलेला आहे. परतायचं कधी असतं आहे?
सुटू दे ना वाटला.
अच्छा, बाजूने सुटतो काय?
हा बघ कसं असं येईल.
अच्छा, बाजूने म्हणजे तो असा शेकेल चांगला, मग तो परतायचा. मस्त एकदम. गावाला घावणे चहासोबत खायला खूप मजा येते. कधी कधी पहिल्यांदा तर चिकनसोबत पण घावणे असायचे नाही?
होय.
पहिल्यांदा पुरी वडेपेक्षा घावणे असायचे चिकनसोबत, मजा यायची खायला. आता बरेच वर्ष झाली म्हणजे चिकनसोबत घावणे नाही कधी खाल्लेत. खाऊ काहीतरी आता. गावाकडे तांदूळ कसा मुबलक असतो, त्यामुळं तांदळापासून बनणारे जे काही पदार्थ आहेत ना ते शक्यतो गावाकडे जास्त असतात. चला, पहिला घावना तयार झालेला आहे मस्त. गरमागरम घावणे खायला या. बनवून घ्यायचे पटापट आणि चहासोबत घावणे. तेल प्रॉपर लावून घ्यायचं त्या केळीच्या सोपाने किंवा नारळ सोडल्यावर जे उरतं ना, झाकण ठेवायचं 1-2 मिनटं, मग झाकण काढून बाजूने आपल्याला समजतं तो शेकलाय की नाही घावना, मग त्याच्यानंतर तो परतायचा. याला जरा इस्तो लागते चांगली ना.
हां, एकदा तापली मग टाईम नाही लागत.
अच्छा, तापली की बघा लगेच सुटतं. तो ह्या बाजूने लगेच सुटला पण घावना. हा बघा मस्त दुसरा घावना पण उरपतलाय. पीठ कसं व्यवस्थित झालं ना तर घावणे कसे उरपततात. आणि मेन ही कावीळ आहे ना, तर कावीळ कशी जरा तापली पाहिजे चांगली. तापल्यानंतर कसे घावणे बनवायला बरे पडतात. हा बघा दुसरा घावना पण तयार झालेला आहे मस्त. तर आई बघा तेल प्रॉपर लावते. तेल लावलं ना चांगलं तर तो चांगला उरपत नाही, तर चिकटण्याचे चान्सेस आहेत.
अशा प्रकारे आई आहे ना आता सर्व घावणे बनवून घेईल. जास्त नाही, एक अजून 1-2 घावणे होतील, म्हणजे 5-6 घावणे होतील. त्याच्यानंतर मग चहा आणि घावणे खाऊया सोबत. घावणे मंडळी बनतायत. घराच्या पाठच्या बाजूस आलो आहे, काजूच्या झाडाखाली. पाठच्या बाजूचं पण वातावरण आहे ना आमचं एक नंबर. ॲक्च्युली आमचं घर थोडंसं वरच्या बाजूचं आहे, त्यामुळे इथून दिसणारा व्ह्यू आहे ना एक नंबर. तर ही घराची पाठची बाजू. आता प्रॉब्लेम काय माहिती आहे का, कोंबड्यांचा प्रॉब्लेम होतो. आता ही जी भातं वाढलेत ना ह्याच्यामध्ये बाऊल आणि मुंगूस लपून बसतात आणि मग गावामध्ये कोंबडी जास्त करून या टायमिंगलाच ते लोकं पकडतात, कारण त्यांना पटकन लपायला पण भेटतं. तर हा घराचा पाठचा परिसर पूर्ण असंच वाडी दिसते बघा. तिकडे ते नवीन नानाचं घर पण दिसतंय आणि या बाजूला खालच्या बाजूला गोदडी. तर असा हा पूर्ण परिसर. आणि इकडे शेवग्याचं झाड आता मस्त परत पालवी आले मस्त नवीन नवीन. चला मंडळी, घावणे तयार झालेले आहेत. तर चला घावणे आणि चहा पिऊया मस्त सकाळचा नाश्ता. या मंडळी मस्त घावणे बघा तयार झालेले आहेत. घावणे आणि गावाकडचा कोरा चहा, मस्त एकदम सकाळचा छान छान असा नाश्ता. सकाळी 7:30 7:45 वाजता नाश्ता होतोय. या मंडळी घावणे खायला. घावणे आवडतात की नाही जरा कमेंट करून सांगा बरं. तर आता घावण्याचा एक तुकडा घ्यायचा मस्त चहामध्ये डुबवायचा आणि मस्त झाले ते, मस्त झालेत. आई पण खाते इकडे. या तुम्ही पण घावणे खायला या. मस्त गरमागरम घावणे आणि छान लागतात घावणे वगैरे. कसं आहे टेक्निकली बनवायला लागतात थोडेसे, पण बनले की खायला मजा येते. तर चला म्हणजे आता नाश्ता करतो पटापट आणि त्याच्यानंतर मग भेटतो तुम्हाला. चला मंडळी, सकाळी मस्त नाश्ता झाला आहे आणि आत्ता मी चाललो आहे जरासं व्हिडिओ अपलोड करायला वरती दुकानाकडे. तर गाडी पण येईल आता. गावाकडचं एकदम शांत वातावरण, एकदम म्हणजे एकदमच शांत आहे. सकाळी नाश्ता केला ना घावणे आणि चहा, जाम भारी वाटला. कसं आहे गावच्या ठिकाणी काय काय गोष्टी आहेत ना त्या गावच्या ठिकाणी खायला जास्त मजा येते.
अर्धा माझ्या तुला बी उघायला लागला.
कुठं आहे खाली?
काय चाललास?
चल
बंटीचा येत होता, एकटाच गेलाय.
जावा, दिवस जातो खाली गेल्यावर.
चल ना, चल ना, दुपारी येऊ ना लगेच.
गाडी घेऊन गेलायस ना?
नको, दिवस जातो.
सांगायचं नाही.
चला जावा मग सावकाश. पोचल्यावर कॉल करा. हां, अरे आपली 11 वाजताची नेरदवाडी संगमेश्वर
बस खाली आहे.
खाली आहे हो, आज पूर्ण खाली आहे. Bye bye. ककनेर आलेत बघा इकडे. गावाला याला गरुड पक्षी पण म्हणतात.
काय अवे, तर गाडी तिकडेच आहे ना?
खूप मोठा पक्षी असतो.
गाडी तिकडे आहे आता, आप्पाकडे आहे.
दिसतंय का तुम्हाला वरती? तिकडे वरती ककनेर, इथे एक आहे आणि त्या झाडावर एक आहे.
नाही, आप्पा कुठं?
दोन आलेत, मला वाटतं कपल असणार.
का
ते बघा गेले.
काय म्हणते?
रस्त्याच्या बाजूला ना ही एक वेल आहे, त्याला मस्त अशी पिवळी फुलं येतात बघा. आणि ही दरवर्षी मरते आणि पाऊस आला की परत आपोआप वाढते. याचं नाव वगैरे मला काय माहिती नाही. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला. तर हीच ती वनस्पती वेल आहे ॲक्च्युली. ती वेल अशी वाढत वाढत जाते, पण फुलं मात्र एक नंबर. हे बघा, दिसतंय का? कोणाला याचं नाव वगैरे काय माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. पण फुलं मात्र एक नंबर. हे बघा, थोड्याच दिवसात आहे ना रस्त्याच्या दुतर्फा, म्हणजे आपण दुकानात बसतो ना त्या दुकानाच्या रस्त्याच्या दुतर्फा ही अशी पूर्ण पिवळी पिवळी फुलं पाहायला मिळतील. आणि इकडे ही वरची काकडीचा एक वेल आहे, तो आलाय बघा कुठे, असं खाली आलाय. म्हणजे पोरांसाठी एकदम मेजवानीच आहे. <laughs> जर काकडी वगैरे लागली तर काय ह्याच्यावर राहायची नाही एवढं नक्की. चला मंडळी, दुकानात आलेलो. गाडी वगैरे पण आता खाली गेली, बंटी खाली गेलाय आणि थोडा वेळ होतो. मोबाईल अपलोडिंग ठेवलेलं आहे, तर व्हिडिओ पण अपलोड होईल. तर आता घरी चाललो आहे, जरा कामं आवरूया. पाऊस गावाकडे जरा शांत झाला यावेळेस. म्हणजे गेल्या वेळेस मयुरी, अवनी आणि मी आलेलो त्यावेळेस पावसाने एकदम धुमाकूळ घातला होता. पाऊसच पाऊस, मी घरातून कुठे बाहेर पडायलाही मिळत नव्हतं. यावेळेस मात्र आलो आहे ना तर पाऊस जरा शांत आहे. येतो पाऊस, पण एकाच तासाने थोडाफार रिमझिम पडून जातो. भातांसाठी ॲक्च्युली असाच पाऊस आहे. भातांसाठी, काकड्यांसाठी, बाकीचे काय अली आहेत, कारली, दोडकी वगैरे सगळं, त्यांच्यासाठी असाच पाऊस हवा आहे. असा पाऊस असला तर कसं ते जोर धरतील पटापट. भातं पण अशा पावसाने चांगली अशी तयार होतील आणि लवकरच मग लोंब्या वगैरे येतील. असं सगळं गावाकडचं सध्या वातावरण चाललेलं आहे.
मस्त हवा सुटले. इकडे बघताय हे संतोष द्राक्षेचं परसावन. काकड्या गावाकडे आहेत बऱ्यापैकी यावर्षी. तर ही आपली छोटीशी वाडी, नेहमी रस्ता हा तुम्ही बघत असता. हे आपलं हनुमानचं मंदिर, तिकडे निकेतचं घर आहे, इकडे संतोष, इकडे पण संतोष. <laughs> अशी सगळी घरी, अशी सर्व घरं आहेत. आणि हा ॲक्च्युली जुना वाडा. चला मंडळी, आलेलो आहे घरी. तर आत्ता थोडी कामं आवरतो. तर सकाळी मस्त आज नाश्त्याने सुरुवात झालेली व्हिडिओला. तर नाश्ता वगैरे मस्त झाला आहे. त्याच्यानंतर आता व्हिडिओ पण अपलोड करायला ठेवले, ती पण तुमच्यापर्यंत येईलच लवकरच. अनंताचं झाड आहे ते आता परत पुढच्या पावसाळ्यात <laughs> फुलं देईल. हे शक्यतो झाड आहे ना, परत कधी लागतं काय मला माहिती नाही, पण पाऊस जेव्हा पडतो ना स्टार्टिंगच्या पावसाळ्यात, तेव्हा ह्याला फुलं भरपूर लागलेली असतात. आणि इकडे हे कंटोळ्याचंच ॲक्च्युली हा वेल होता, पण किडीने खाऊन टाकला पूर्ण, एक पण कंटोळं लागलं नाही. ॲक्च्युली भाजी करतात ना, तर ते एक पण लागलेलं नाही आहे. कधी कधी असं पण होतं गावाला. <laughs> आणि इकडे काकड्यांवर नेहमी रोज आजकाल फुलं बघत असतो मी, फुलं येत आहेत काय, तर फुलं यायला सुरुवात झालेली आहे. ही बघा फुलं तर येत आहेत. इकडे बघताय ही चिचोडी. तर ॲक्च्युली गावाला आलो ना तेव्हाच आईने एकदा भाजी केली होती, त्यामुळे आपल्याला आता भाजी नाही करता आली, पण हां आता मी परत जेव्हा येईन ना तेव्हा याच्यावरची भाजी आपण नक्की बनवूया. आहेत ही बघा तयार होत आहेत हळूहळू. कडू असते भाजी खूप, पण आरोग्यासाठी खूप चांगली आणि भाकरीसोबत वगैरे छान लागते भाजी खायला. त्यामुळे आता चांगली फुलं वगैरे मस्त येत आहेत, तर लवकरच याची पण भाजी आपण खाऊया. हे बघा माशी मध जमा करते. हा इकडे अडुळसा आहे, अडुळसा पण खूप औषधी आहे, माहिती आहे तुम्हाला. इकडच्या काकडीला फुलं वगैरे आली की नाही? येत आहेत, येत आहेत, फुलं यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे काकडी आपल्याला लवकरात लवकर खायला मिळणार एवढं नक्की आहे. हे आपलं वरच्या बाजूने दिसणारं छान सुंदर असं घर, गावाकडचं आपलं राजवाडा. इकडचा कोना आहे ना हा वांदराने तोडला, म्हणजे आत्ताच झाला, 1-1.5 महिना झाला आहे. तर त्यावरती आपण प्लॅस्टिकची बॅग टाकली सध्या. घराचं पण काम घ्यायचं आहे हातामध्ये लवकरच. इकडे निंगड आहे, इकडे पेरूचं झाड आहे आपलं. ही कुठे जाते? हिला वरती टाकायला लागेल, अशी खाली टाकायला लागेल, अशी जा.
आणि ह्या ॲक्च्युली आहे आवळा, हा सरकारी आवळा आहे. हा बघा, लागेल कधी माहिती नाही, पण झाली आता एक 5-1 वर्ष तरी झाली. तर ॲक्च्युली हा जो आहे ना हे तयारच होत नव्हतं, असे सगळं वाकडं तिकडे होत होतं. पण आत्ता त्याचं एक जे मेन बोलू शकतो फांदी, एक फांदी आता चांगली मजबूत झालेली आहे. म्हणजे आता ह्या वर्षी किंवा पुढच्या वर्षी याच्यावरती आवळा लागण्याची शक्यता आहे, बघूया. <laughs> चला मंडळी, आलेलो आहे घरी. घरी आल्यावर कसं सगळं निरीक्षण माझं काय संपतच नाही, इकडे तिकडे कारण सगळ्या गोष्टीचं जरा लक्ष द्यावं लागतं सध्या काय चाललं आहे. तर चला मंडळी, तर घरी आलेलो आहे, कामं आवरतो. तर पावसाने पण आराम केला आहे तर बरं आहे. तर भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.